का अडवून ठेवतात नेमक्याच हे? आणि वर्क ऑर्डर देऊन पण नेमक्याच कॉन्ट्रॅक्टरला मिळावासाठी डिले होतो. ए, ह्या गोष्टी न- करू नका हो, तुम्ही का अंगावर घेता याच्या याच्यामुळे?
आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्यामध्ये अजून एक विषय सांगतो की आपल्या अधिकाऱ्यांना, आपल्या अंडरच्या अधिकाऱ्यांना सांगून ठेवा, लोकांशी नीट वागायचं, नीट बोलायचं. ते असे पेपर वगैरे जे काही तोंडावर मारतात ना, आम्हाला पण उलटे पेपर फेकता येतात किंवा समोरच्या ग्रामस्थांना पण फेकता येतात. पण उगाच जर कोण असं जिरवायला करत असेल ना, तर जिरवायला समोरच्याला पण येते. आपणही लक्षात ठेवा, आपण अवेलेबल पाहिजे. जिल्हा परिषद सीईओ म्हणजे काय कुठला देव माणूस नाही. आपण चोवीस तास जिल्ह्याच्या सेवेसाठी पाहिजे. आणि अशा अधिकाऱ्यांना सांगा नीट वागायचं. ग्रामस्थांची परत तक्रार आली की आमच्या तोंडावर पेपर मारले, मी करणारच नाही, ही जी उत्तर आली तर मग आम्हाला वेगळ्या पद्धतीने पण हाताळायला येतं.
नाही, त्या जागेवर घेऊ नका यांना.
समजलं
कारण असं आहे, असे तोंडावर पेपर विपर मारणं किंवा मुद्दाम अधिकार लोकांनी तुमच्याकडे हे करून वेळ का प्रश्नाचा मान्यता लागतो.
समजलं.
तपासा, टेक्निकल जे काय मुद्दे आहेत ते तुम्ही तपासा, कन्सर्न अधिकाऱ्यांना क्लिअर का. एका वेळेला तुम्ही पाच मिनिटं लागत नाही. आम्ही एवढ्या वर्ष काम केलं आहे हो, राज्य चालवलं आहे, आम्हाला माहिती आहे कसं किती वेळ लागतो. आणि हे आम्ही नाही चालून देणार आहोत. रूळ बोललेलं पण नाही चालणार अधिकाऱ्यांनी. त्यांच्यामुळे, लोकांमुळे तुम्ही आहात. पगार घेता ना त्यांच्या विविध टॅक्समधून घेता, असं नाही वागायचं. आणि आमच्या जिल्ह्यात तर अजिबात नाही.
सर, माफ करा, पण मी
तुम्ही आता का उत्तर देऊ नका, तुम्ही उत्तर देऊ शकणार नाही. सुधारणा करा तुमच्यामध्ये आणि रिझल्ट त्या कामाचा. आलेला कुठलाही पेपर मान्यतेचा सेम डे डिस्पोजल करा, सेम डे. हा
सर करतो मी, मला जर विषय सांगितलं.
नाही, आता काय बोलायचं?
बघा, अजून माझ्याकडे पाच उदाहरणं आहेत तुमची, घेऊ का?
सर, मी
नाहीतर मग तुम्ही मला नंतर पालकमंत्र्यांना येऊन भेटा, माझं काही म्हणणं नाही, पण मला वेगळी वेगळी उदाहरणं सांगायला लावू नका सभागृहासमोर. वाट तुमची परवानगी असेल तर तेही सांगतो, नाहीतर बसा खाली.